हो, आता येत्या रंगपंचमीला सगळ्यांनीच आपल्या स्किनला रॅश फ्री ठेवण्यासाठी ही खालील मी जी सांगते ती काळजी घेणं गरजेचं आहे. रंगपंचमी जनरली आपण दिवसा पूर्ण उन्हामध्ये खेळतो, तर ह्या वेळेला त्वचेची अशी काळजी घ्यायला पाहिजे की केसांमध्ये खोबऱ्याचं तेल लावून अंगाला सुद्धा आपण खोबरेल तेल किंवा एखादं छान जाडसर वॅसलीन जेलीयुक्त मॉइश्चरायझर लावू शकतो. त्यानंतर सनस्क्रीन लावण्याची गरज आहे. हे सनस्क्रीन ब्रॉड स्पेक्ट्रम असावं. ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणजे UVA आणि UVB अशा दोन्ही UV किरणांपासून बचाव करणारं सनस्क्रीन अंगाच्या सगळ्या उघड्या भागांना लावावं. म्हणजे चेहरा, मान, हात, जे काही भाग रंगाच्या कॉन्टॅक्टमध्ये येणार आहेत त्यांना सनस्क्रीन पण लावावं. त्यानंतर रंग जे आपण वापरतो हे ऑर्गॅनिक असले पाहिजेत, म्हणजे आर्टिफिशियल कलर्स त्याच्यामध्ये ॲडेड नको. आपला कन्व्हेन्शनल गुलाल जो आहे, जो 3-4 रंगांमध्ये मिळतो, हा रंगपंचमी खेळून झाल्यानंतर त्वचेवरनं धुवून काढायलाही खूप सोपा असतो. त्याला काढण्यासाठी हार्श केमिकल्स किंवा डिटर्जंट्सचा वापर करावा लागत नाही. ह्या सगळ्या ज्या कृत्रिम रंग आहेत किंवा काही लोक आपल्याला ऑइल पेंट्स वापरताना सुद्धा दिसतात, हे सगळे रंग नंतर त्वचेवरून आणि केसांवरून काढण्यासाठी खूप हार्श केमिकल्सचा प्रयोग केला जातो, जेणेकरून त्वचा ड्राय होऊन जाते आणि त्याला ॲलर्जिक रिॲक्शन सुद्धा होऊ शकतात. रंगपंचमी खेळून झाल्यानंतर घरी आल्यावर एखाद्या माइल्ड सोप किंवा क्लेन्झरने त्वचेला स्वच्छ करावं, माइल्ड शॅम्पूने केस धुवावेत आणि पुन्हा एकदा मॉइश्चरायझर लावून त्यांना संरक्षित करावं. आता डोळ्यांची कशी काळजी घेता येईल हे रंग खेळताना? मुळात कोरडे रंग जेव्हा उडवले जातात त्यावेळेला ते डोळ्यांच्या आत जाण्याचे चान्सेस जास्त असतात. ऑर्गॅनिक कलर्समुळे ॲलर्जिक रिॲक्शन्स शक्यतो होत नाहीत, परंतु डोळ्यात रंग गेल्यानंतर ताबडतोब थंड पाण्याने डोळे स्वच्छ धुवून घेणं अतिशय गरजेचं आहे. आणि डोळ्यांना जर ॲलर्जिक रिॲक्शन्स किंवा इन्फेक्शन्स झालेच तर डोळ्यांच्या डॉक्टरकडून त्याची ट्रीटमेंट योग्य वेळी करून घेणं गरजेचं आहे.